हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे झटपट तयार होणारी दिवाळी स्पेशल किंवा दिवाळीच काय अधूनमधून केव्हाही बनवू शकताय एवढी झटपट तयार होणारी आहे आणि खायला म्हणसाल तर खूप छान. तर कधीतरी गोडाचा पदार्थ खायला पण पाहिजे. तर बघू शकताय एकदम असं खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला जेव्हा मन होईल गोडाचा पदार्थ खाण्याचा, बालुशाही खाण्याचा, तर तुम्ही केव्हाही करून खाऊ शकताय. मार्केटसारखी घरच्या घरी बालुशाही कशी बनवायची ते बघूया. तर 1.5 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ आणि 2 चिमूट मी खायचा सोडा घातलेला आहे याच्यामध्ये आणि 3 चमच आहे ते गरम केलेलं तूप आहे. तर एकदम असं कडकडीत गरम केलेलं नाही, गरम करून थंड केलेलं हे तूप आहे. तर 3 चमच मी पोह्याचा चमच आहे ते 3 चमच तूप घातलेलं आहे. हे तूप आता पूर्ण पिठाला मिक्स झालं पाहिजे. तर आता हातानं चोळून व्यवस्थित आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. हाताने पूर्ण पिठापर्यंत तूप पोहोचलं पाहिजे. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हे तूप आपल्याला. तर थोडं थोडं पाणी टाकून एकदम असं हे कणिक घटसर असं भिजून घ्यायचं आहे. तर दाबून एकदम असं घटसर कणिक भिजवायचं नाही, शेलसर असं हलक्या हातानेच कणिक भिजवायचं आहे. तर आता ही कणिक व्यवस्थित भिजून झालेली आहे. तर बघू शकताय थोडं थोडं पाणी टाकून मी हलक्या हाताने कणिक भिजून घेतलेलं आहे. तर आता आपण याला 15 मिनिट झाकून ठेवूया. पीठ भिजते तोवर आपण इकडे दुसरी तयारी करून घेऊया. तर 1 वाटी मी साखर घेतलेला आहे. 1 वाटी साखरेला मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, बघू शकताय. तर 1 वाटी साखरेला 1 वाटी पाणी, साखर पूर्ण असं विरघळून घ्यायची. मिडियम गॅसवर आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार व्हायला एक 5 ते 7 मिनिट लागतात, जास्त वेळ नाही लागणार. चिमूटभर मी विलायची पावडर घातलेली आहे आणि पूर्ण आता एकजीव करून घ्यायचं आहे. चमचच्या साहाय्याने पूर्ण असं एकजीव करून घेऊया. तर आता आपलं पाक होतच आलेला आहे, बघू शकताय. मस्त आपल्याला एकदम असा पातळ पण पाक बनवायचा नाही आणि एकदम असा कडक पण बनवायचा नाही, एकदम मिडियम तार तुटेपर्यंत असं बघू शकताय. एकदम असा जसं आपण गुलाबजामुनला बनवतो तसं आपल्याला पाक बनवायचा आहे, एकदम दाटसर पाक बनवायचा आहे. तर पाक आपला तयार आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर याच्यात खायचा कलर घातलेला आहे. तर बघू शकताय खायचा कलर घालून पुन्हा हे सगळं मिक्स करायचं आहे. हे एकजीव आपण करून घेऊया. पाकामध्ये पूर्ण कलर मिक्स करायचा आहे. आता हे पाकामध्ये कलर मिक्स झालेला आहे. पीठ पण आता छान भिजलेलं आहे, बघू शकताय. तर 15 मिनिट झालेलं आहे, पीठ पण छान भिजलेलं आहे. तर पोळपाटावर याची लाटी तयार करायची आहे. आता लाटायचं आहे, याला थोडंसं हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आपल्याला हे एकदम याला पातळ बनवायचं नाही, तर जाडसरच ठेवायचं आहे. अगदी थोडंसं आपल्याला याला लाटायचं आहे हलक्या हातानं. तर बघू शकताय एवढंच मी असं लाटलेलं आहे. आता सुरीने याला कट करून घेऊया. तर याचा फुलाचा आकार आपण याला पूर्ण गोळे आपले सेम आले पाहिजे त्याला. तर मी असं या पद्धतीने कट करून घेते.
अगदी सोपी पद्धत आहे बनवायची बालुशाही, घरच्या घरी आपली मार्केटसारखी बालुशाही बनवायची. तर बघू शकता एक सेम आकाराचे असे झालेले आहेत. पुन्हा हे एकमेकावर असं ठेवायचं आहे, पूर्ण हे असं एकमेकावर असं ठेवून घ्यायचं आहे. बघू शकताय असं का करायचं आहे तर आपल्या बालुशाहीला लेयर्स छान पडतात आणि पाक आतपर्यंत घुसल्या जाते. तर असं हे याला पुन्हा असं करून याला पुन्हा आपण लाटून घ्यायचं आहे. याला अगदी सोपी पद्धत आहे बालुशाही बनवायची. तर याला थोडंसं हातावर मी असं हे करून घेते आणि याला लाटण्याने थोडंसं असं लाटून घेते. जास्त लेयर्स पडतात असं केल्यामुळे. तर बघू शकताय. तर आता याला सुरीने आपण कट करून घेऊया. बालुशाही आकाराची आपल्याला सेम आकाराची बालुशाही यावं म्हणून आता एकदम सेम आकाराचे आपल्याला गोळे याचे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी सुरीने याचं असं कट करून घेते. अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे बालुशाही पण बनवायची. तर आता मी सेम आकाराचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता याची पूर्ण असं कट करून घेतली, सेम आकाराचे पूर्ण असं कट करून घेतलेली आहे. तर याचा एक गोळा तयार, एक एक गोळा करून आता या हातावर याची बालुशाही करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकताय एक गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं याला दाब द्यायचा आहे आणि बोटांनी याला छिद्र पाडून घ्यायचं आहे आतमध्ये. असं दाब देऊन बोटाने छिद्र पाडून घ्यायचं आहे असं आतमध्ये आणि गोल गोल फिरवायचं आहे. एकदम असं जोर लावून दाब द्यायचा नाही, तर असं हलकंसं दाब देऊन याला बोटानं छिद्र पाडून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळ्या बालुशाही आपण करून घेऊया. तर बघू शकताय मस्त अशा बालुशाही आपल्या तयार झालेल्या आहेत अशा. तर असंच हातावर मी गोल गोल असं बालुशाही हातावर असं करून घेते. मस्त आकर्षित बालुशाही आपली तयार होत आहे, बघू शकताय. तर इकडे मी बालुशाही करून पण झालेली आहेत आणि तेल पण इकडं गरम करायला ठेवलेलं. गरम करायला ठेवलं म्हणजे आपल्याला मिडियम गॅसवर, अगदी मिडियम गॅसवर आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहेत. अगदी एकदम असं मिडियम गॅसवर. तर आपल्याला तळायला जरा जास्त वेळ लागते, कमीत कमी एक 5 ते 7 मिनिट याला तळायला लागते. तर एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आतपर्यंत पूर्ण असं तळल्या पाहिजेत बालुशाही. तर एकदम असं बारीक गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अजिबात गडबड न करता याला मिडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनिट तळायला लागतात याला. तर गडबड न करता याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त अशी कलर आलेला आहे बालुशाहीला आणि खूप छान असं लेअर आलेले आहेत. तर आता ही मस्त तळलेली आहे, याला आपण आता काढून घेऊया. एका प्लेटमध्ये असं काढून घेऊया. तर बघू शकताय मस्तच कलर आलेला आहे, एकदम असं मिडियम गॅसवर तळलेली आहेत ह्या. तर आता याच पद्धतीने सगळे आपण बालुशाही तळून घेऊया. आहे का नाही एकदम अशी सोपी पद्धत बालुशाही बनवायची, घरच्या घरी मार्केटसारखी बालुशाही बनवायची अगदी सोपी पद्धत आहे. पाक आता थंड झालेला आहे, इकडं तेलातून काढायचं आहे आणि इकडं पाकात टाकायचं आहे, बघू शकताय. तर आता हे पाकामध्ये पूर्ण याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे, याला अलटून पलटून आपण याच्यामध्ये बुडवून घेऊया पाकामध्ये.
तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे बालुशाहीला. आणि इकडं तोपर्यंत इकडं भिजतात पाकामध्ये, तोपर्यंत इकडे हे आपण दुसरे आपण तळून घेऊया. आणि हे छान भिजलेले आहेत पाकामध्ये. आता हे एक एक करून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पूर्ण पाकामध्ये घोळायचं आहे आणि एक एक करून आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. एक एक करून आता पूर्ण पाकातून आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पूर्ण आता प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत पाकामधून. बघू शकताय मस्तच असा दाटसर पाक झालेला आहे आणि पाकात बुडून आपल्याला बालुशाही प्लेटमध्ये घ्यायची आहे. तर मस्त असा कलर आलेला आहे आणि राहिलेला पाक आहे ते वरनं असा असा सोडायचा आहे. एकदम असा रसदार आपली बालुशाही अशी तयार झालेली आहे. बघू शकताय मस्तच वरून असा पाक टाकलेला आहे आणि पाकावरती असं काजू बदामचे छोटे छोटे असे कट करून टाकलेला आहे. बघू शकताय मस्तच असा बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. एकदम अशी झटपट तयार होणारी बालुशाही तयार आहे. तर एकदम अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर मी तुम्हाला कुस्करून दाखवते, आतपर्यंत असा पाक गेलेला आहे. बघू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. या दिवाळीला तुम्ही पण नक्की ट्राय करा.